हॅलो, आज आपण पाहूया हिरव्या मसाल्याची शेवगा भाजी. एकदम सोपी पद्धत आहे. मसाला खाऊन खाऊन कंटाळा आला, मग अशी बनवा भाजी. बघा, जिरं मोहरी टाकले, हळद टाकायची थोडीशी आणि आपल्या स्वच्छ धुवून घ्यायच्या शेंगा, शेवग्याच्या शेंगा, आणि त्या शिलून घ्यायच्या अशा, त्याच्या शिरा ज्या काय आहेत त्या काढून घ्यायच्या. आणि आता या फ्राय करूया आपण मीठ टाकून. थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार. आणि साईडला आपण एक वाटण बनवून घेऊया. अर्धी वाटी शेंगदाणा कूट घेतला आहे, चार पाच मिरच्या घेतल्या, कोथिंबीर, जिरं बारीक करून घ्यायचे आणि फोडणीमध्ये घालायचं. आणि आपल्याला थोडंसं शिजण्यासाठी पाणी टाकायचं आहे आणि शिजू घालायचं आहे. ते शिजवून घ्यायचे आहेत चांगले शेंगा. शेवग्याच्या शेंगा खूप पौष्टिक आहेत, त्याच्यामुळे कशीही बनवा त्याची भाजी चांगलीच लागते आणि खायला पण चांगली, म्हणजे खायला पण पाहिजे आठवड्यातून दोन वेळा. कोथिंबीर टाकलं आहे, मीठ आधीच टाकलं आहे आपण, कमी वाटल्यास थोडंसं मेकअप करू शकता. झाकण ठेवून शिजू घालूया आपण. हे बघा, अशी भाजी तयार आहे आता आपली. तर मी प्लेटमध्ये काढली आहे, बघा कशी मस्त दिसते. आणि ठेचा घेतला आहे, त्याच्यावर तेल घ्यायचं आहे शेंगदाणा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय. कमेंट करा तुम्हाला जर आवडलं असेल तर, तुमचे काही टिप्स असतील तर मला पण सांगा. Thank you.